निपाणीच्या जवाहर तलावाची पाणी पातळी दहा फुटांनी वाढली, पण वेदगंगेचे पाणी कमी होईपर्यंत तलावाच्या पाण्यावरच अवलंबून. गेल्या पाच सहा दिवसापासून निपाणीसह परिसरात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे निपाणी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या तलाव जवाहर तलावाच्या पाणी पातळीत दहा फुटांनी वाढ झाली आहे. ही बाब समाधानकारक आहे. मात्र वेदगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर पडल्यामुळे तलावाला होणारा पाणीपुरवठा रविवारपासून बंद झाला आहे. त्यामुळे आता वेदगंगेचं पाणी कमी होईपर्यंत शहरवासियांना तलावाच्या पाण्यावरच अवलंबून राहावं लागणार आहे.
पावसाळा सुरू झाल्यानंतर प्रारंभीच्या काळात तलावाची पाणी पातळी सर्वसाधारणपणे अठ्ठावीस फुटाच्या आसपास होती. मात्र पावसाला सुरुवात झाल्यानंतर तलावाच्या पाणी पातळीत हळूहळू वाढ होत चालल्याचं दिसून आलं. सध्या पाणी पातळीत चाळीस फूट वाढ झाली आहे. ही बाब शहरवासियांना दिलासा देणारी ठरत आहे. तलाव ओव्हरफ्लोसाठी फक्त सहा फूट पाणी कमी आहे. दरवर्षी तलावाची पाणी पातळी शेहेचाळीस फूट एक इंच झाल्यानंतर सांडव्यावरून पाणी वाहू लागतं. त्यानंतरच तलाव पूर्ण भरत असतो. त्यामुळे निपाणी शहरवासियांना वर्षभराचा पाणी प्रश्न मिटतो. मात्र गतवर्षी समाधानकारक पाऊस न झाल्यामुळे तलाव भरलेला नव्हता. त्यामुळे शहरवासियांना उन्हाळ्यात मोठ्या पाणी समस्येला तोंड द्यावं लागलं होतं. पालिकेकडून निपाणी शहरास तलावातील पाणी उपसा न करता थेट वेदगंगा नदीतून पाणी उपसा केला जाऊन जलशुद्धीकरण करून ते शहराला पुरवलं जात होतं. मात्र वेदगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर पडल्यामुळे तलावाला होणारा पाणी पुरवठा रविवारी सायंकाळीपासून बंद झाला आहे. त्यामुळे आता वेदगंगेचं पाणी कमी होईपर्यंत शहरवासियांना तलावाच्या पाण्यावरच अवलंबून राहावं लागणार आहे. सध्या पावसाळ्यातही पाणी पुरवठा विभागाच्या बेजबाबदारपणामुळे शहराला आठ ते दहा दिवसापासून एकदा पाणी पुरवठा केला जात आहे. त्यामुळे पावसाळ्यातही शहरवासियांना पाण्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.